आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ तसंच आत्मा कृषी विभाग यांच्या वतीनं आयोजित पश्चिम विभागीय कृषी मेळाव्याचं उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर विशेष अतिथी म्हणून राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, खासदार फौजिया खान, भारतीय कृषी संशोधन संस्थेचे संचालक तथा कुलगुरू डॉक्टर ए. के. सिंग, राष्ट्रीय कामधेनू आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर वल्लभभाई कथारिया, सदस्य सुनील मानसिंगका, सिने अभिनेता उपेंद्र लिमये, भारतीय किसान महासंघाचे राष्ट्रीय संघटन मंत्री दिनेश कुलकर्णी, प्रदेश संघटन मंत्री दादा लाड, राजीव मराठे, विजय महाजन, डॉक्टर RC. Gupta, Sahebrao Divekar, doctor KP. Gore, doctor Ashok Dhawan, Pravin Deshmukh, Tehseen Khan, doctor Dharmaraj Gokhale, doctor Dattaprasad Waskar, doctor Uday Khodke, Ravi Harne, Daulat Chavan आदींची यावेळी उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या मार्फत होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वीच्या परीक्षांची सुरुवात आजपासून झाली आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज सकाळी शहरातील 12वीच्या परीक्षा केंद्राला अचानक भेटी देऊन पाहणी केली. परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयातील 12वी परीक्षा केंद्रास अचानक भेट देऊन जिल्हाधिकारी गावडे यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी प्रत्यक्ष वर्ग भेटी देत पाहणी केली आहे. तसंच केंद्र प्रमुखांकडून परीक्षा व्यवस्थेची माहिती घेतली. कॉपीला आळा घालण्यासाठी केलेल्या उपाययोजना, परीक्षेचं व्यवस्थापन, नियोजन व संनियंत्रण, परीक्षार्थींसाठी उपलब्ध केलेल्या सुविधा, आवश्यक ती सुरक्षा व्यवस्था आदीचा आढावा देखील जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी यावेळी घेतला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
पीक विमा देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन तब्बल 5 तास चाललं. जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस, तूर या पिकाचं मोठं नुकसान झालंय. याबाबत शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीनं तक्रारी केल्यात.
कंपनीनं सर्वे केला, मात्र हा सर्वे करणारे लोक गावात आलेच नाहीत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात या सर्वेमध्ये त्रुटी राहिल्या आणि यामुळंच अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले आहेत. वंचित राहिलेल्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात किशोर ढगे, हनुमान आमले, कलीम शेख, पिटी निरवळ, केशव आरमळ, रामप्रसाद गमे, दत्ता कदम, मुंजा लोंढे, विकास आरगण आदींसह शेतकरी सहभागी झाल्याचं दिसून आलं.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं आज 21 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय इथं बैठक घेऊन संभाव्य स्ट्रॉंग रूम व काउंटिंग हॉलबाबतचा आढावा घेण्यात आला. या बैठकीनंतर अभियांत्रिकी महाविद्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसर या प्रत्यक्ष स्थळावर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी विधाते यांच्यासह निवडणूक विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, जिल्हा प्रशासन परभणी, सत्यम दिव्यांग मंच परभणी व SR trust Ratlam यांच्या वतीनं गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील अस्थिव्यंग दिव्यांगांकरिता केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यात केवळ अस्थिव्यंग दिव्यांगांना मोफत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे कृत्रिम हातपाय, पोलिओग्रस्तांसाठी क्युलिफर AFO, कमरेपासून दोन्ही पायांना पोलिओ झालेल्यांना HKFO व पायाच्या घोट्यापासून पाय नसणाऱ्यांना सर्जिकल शूज व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पंजा इत्यादी साहित्य वाटपासाठी तपासणी करून जागेवरच आवश्यक कृत्रिम अवयवाचं वाटप करण्यात येणार आहे. अस्थिव्यंग तपासणी शिबिर 20 फेब्रुवारी रोजी आमदार गुट्टे यांचे रामसीता सदन जनसंपर्क कार्यालय गंगाखेड, 21 फेब्रुवारी रोजी जनसंपर्क कार्यालय पालम तर 22 फेब्रुवारी रोजी जनसंपर्क कार्यालय पूर्णा इथं सकाळी 10 ते 4 या वेळेत आयोजित करण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात सुरू असलेल्या 12वी परीक्षेत पहिल्याच दिवशी एकाच केंद्रावर 21 कॉपी बहादरांपैकी तब्बल 20 केसेस करण्यात आल्या आहेत.
जिल्ह्यात अन्यत्र आनंदी आनंद असल्याचं चित्र दिसून येतं. आज 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी इंग्रजी विषयाच्या पेपरसाठी 69 केंद्रांवर 26,567 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 25,614 विद्यार्थ्यांनी आज परीक्षा दिली असून 953 विद्यार्थी गैरहजर होते. इंग्रजीच्या पेपरच्या दिवशी जिल्हा शिक्षण विभाग व जिल्हा प्रशासनानं परीक्षा कॉपीमुक्तीसाठी 11 भरारी पथकांची स्थापना केली होती. या पथकापैकी केवळ एकाच पथकानं गंगाखेड तालुक्यातल्या इसाद येथील परीक्षा केंद्रावर 21 कॉपी बहादरांवर केसेस केल्या आहेत. तर सोनपेठ तालुक्यातल्या कोथाळा येथील केंद्रावर एका विद्यार्थ्यावर केस करण्यात आली.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Hingoli जिल्ह्यातल्या रेणापूर येथील 150 ते 200 नागरिकांना भगर खाल्ल्यानं विषबाधा झाली आहे. रेणापूर इथं अखंड हरिनाम सप्ताह निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एकादशी निमित्त गावात फराळासाठी भगर करण्यात आली. हीच भगर खाल्ल्यानं गावातील 150 ते 200 नागरिकांना विषबाधा झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यापैकी 70 ते 80 जणांवर आता हिंगोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून गावातील विषबाधा झालेल्या नागरिकांना रुग्णालयात आणण्याचं काम अद्यापही सुरूच आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं 21 ते 23 फेब्रुवारी या कालावधीत पश्चिम विभागीय कृषी मेळावा व प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर कृषी मेळावा व प्रदर्शनामध्ये विविध विभागांची माहिती दर्शवणारे स्टॉल उभारण्यात आले आहेत. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांमध्ये मतदानाप्रती जनजागृती करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी अभिरूप मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे. या भव्य कृषी प्रदर्शनासाठी येणाऱ्या अनेक व्यक्तींना सदर केंद्रास भेट देत असून नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये राबवण्यात आलं. या अभियानांतर्गत तालुक्यातील सहभागी शाळांची प्रथमतः केंद्रस्तरीय तपासणी करण्यात आली व त्यानंतर तालुकास्तरीय पथकामार्फत तपासणी व मूल्यांकन करून 20 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर करण्यात आला. या निकालानुसार खाजगी क्षेत्रातून वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाथरी या शाळेची सर्वप्रथम क्रमांकानं निवड झाली आहे. याबद्दल संस्थाध्यक्ष अनिल नखाते, सचिव भावना नखाते, शिवाजी गीते, मुकेश राठोड, आदित्य नखाते, अजिंक्य नखाते, रमेश सरोदे आदींनी अभिनंदन केले.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
ग्लोबल वॉर्मिंग बरोबरच बदलत्या वातावरणात शेती करणं हे भविष्यातील मुख्य आव्हान असून त्याला तोंड देण्यासाठी कृषी विद्यापीठांनी संशोधन करून उपाय शोधणं गरजेचं आहे. गुगलसोबत कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या विषयाचा करार केला असून डिजिटल तंत्राचा शेतातील वापर वाढवण्यासाठी केंद्र व राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आत्मा कृषी विभाग यांच्या वतीने आयोजित पश्चिम विभागीय कृषी मेळाव्याचं उद्घाटन कृषीमंत्री मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातील कौस्तुभ मंगल कार्यालयात 20 फेब्रुवारी रोजी the game changer Narendra Modi या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. साप्ताहिक विवेक व कैलासवासी हरिभक्तपरायण तुकारामबुवा आजेगावकर आत्मोन्नती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं झालेल्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर पद्मश्री रमेश पतंगे, हरिभक्तपरायण माधवराव आजेगावकर, डॉक्टर रामेश्वर नाईक, ॲडव्होकेट माधवराव भोसले आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
मानवत तालुक्यातल्या हटकरवाडी इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हटकरवाडी येथील एकूण 30 विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर भाषण व 30 विद्यार्थ्यांना बक्षिसामध्ये पॅड देण्यात आले आहेत. यावेळी नरसिंह सदगे, बाबासाहेब जोरवर, मधुकर घाटूळ, आशुरबा पाटील, अनवर शेख, गोविंद नाईक, विश्वनाथ नाईक आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
सेलू शहरातील कादरी फाउंडेशनच्या वतीनं सेलू शहरातल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार व मुशायऱ्याचं आयोजन उद्या 22 फेब्रुवारी रोजी सेलूतल्या साई नाट्यगृहात सायंकाळी 7 वाजता करण्यात आले. अध्यक्षस्थानी मौलाना तजम्मुल अहमद खान कासमी तर प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना रफिउद्दीन अशरफी आदींची उपस्थिती राहणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूरच्या पोलीस पाटीलपदी प्रियंका राजेभाऊ रत्नपारखे यांची निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंगद सोगे, आनंद कांबळे, बाबासाहेब कदम, विलास गायकवाड, प्रशांत ढाकरगे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
पालम तालुक्यातील गिरधरवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य तथा रोजगार सेवक संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष लक्ष्मण राठोड, निवृत्ती सुरनर, सुनील राठोड, प्रकाश चव्हाण, विकास राठोड यांनी घनदाट मामा मित्रमंडळाला सोडचिठ्ठी देत गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला आहे. याप्रसंगी माधव गायकवाड, तुकाराम पाटील, प्रमोद राठोड, बालाजी राठोड आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.